तर मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज या पिशवीमध्ये काय आहे तर खेकडा आहे. आता बायको दाखवणार आहे, नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण बघा. बघा आता बायको काय वतीत आहे, खाली बादली घेतली आहे आणि रोशन पण आहे, पाहतोय
रोशनच्या हातात चाललाय.
काय आहे. थांबा, हा खेकडं. आज मित्रांनो खेकडं आणले आहे बघा. हम्म. बघा काळे काळे खेकड, हे बघा खेकड. हे तर बायको वतीत आहे खेकडा. हम्म. हे बघा आता याच्यामध्ये खेकडा आहे. वा वा वा, तर एकमेकाला चावत आहे.
धरू काय?
धरा पटा पटा.
बघा मस्त. चला मित्रांनो, आता आपण खेकडा आहे त्याचे शिंगडे आहे ते मोडून घ्यायचे आहे. तर याच्यामध्ये बघा खेकडा खूपच वळवळ करतात, मोडायचे आहे. तर मित्रांनो, इथं चालू आहे खेकड्याच्या पाकळ्या मोडायचं काम.
उद्या पोर डस व्हायचंय.
मी पोराला एक खेकड द्यायचे आहे, तो पाहत आहे पण काय.
याच्या सोड ना तेवढ्या पाकड्या.
इथं खेकडा अजून आहेच.
याच्या सोड ना
इथंच त्याच्या पाकड्या मोडल्या आहे.
पाकड्या काय सोडित
हे बघा मस्त
पाकड्या नाही, या सोड.
एकदम खेकडाचा सीझन चालू आहे. इथं बायकोचं काम, मोडी ते खेकडा
विकीला वळण तिकडे नाही. पाकड्या मोड नाही मला मोडत ते.
चालू आहे इथं खेकडाचा बेत.
बारीक खेकडे.
आता बायको पकडीन खेकडा धरते,
हा बारीक आहे.
हो
तुझी आवाज पोळी
पकडीन धरते.
याचे
हे बघा
पडून जात जरा पकडी ना खेकडा.
त्या नको, त्या मोठ्या बारीक आवाज
चालू आहे. हे आता
हा
रडून र
ते मस्त पाणी पित.
पाणी प्यायल्या मरून जाता.
चांगली धर मठाली.
हा मठाली तुम्ही धरा ना, मला आता मठाली धरायला.
आहे ते आणलेला तरी धरीत नाही. <laughs> तर त्या मातीत कशी धरायची?
वाव.
एकदा भाऊ असा भाऊ कोकरे जुने का रे याच्या पण नदी आणि जुनी नदी होती तिथं आणि झोंबलन पका रडला मग सांग.
मित्रांनो, आता इथं जे खेकडा आहे ते साफ करीत आहे आमचा रोशन. बघा, ते कवटीतलं जे मांदो आहे तो रोशनने काढला आहे आणि बायको इकडं जे पेंद आहे ते काढीत आहे. या टोकरीतील खेकडं बघा ते कसे साफ करायचे, तर बायको ते साफ करीत आहे. जे काय खेकडाचे पेंदे आहे त्याला काय म्हणतात तुमच्या भागात, तर ते पण मस्तपैकी साफ करून घ्यायचे आहे. तर चालू आहे काम मित्रांनो खेकडाचं. मित्रांनो, इकडं चिचाच्या झाडाखाली आमचे गाई बांधलेले आहे. तर त्या गायींना निखिलला चारा घालायला सांगितलं, तो इकडं बाजरीच्या पेंड्या तोडीत आहे. म्हणलं चला पोरांना थोडी कामाची पण लाईन लावू, त्याच्यामुळे थोडं काम सांगतो त्यांना. मित्रांनो, आता संध्याकाळचे जवळपास सहा वाजले आहे. थोडंसं ऊन आहे मित्रांनो, मस्तपैकी ऊन पडलं आहे इकडे आणि पाऊस पण आला होता थोडासा, तो पण उघडला, कारण पावसाळा पण अधूनमधून येतो पाऊस, त्याच्यामुळं अजून काही बाजरी पेरण्या आणि शेतामध्ये आपण खत टाकून ठेवलं आहे. बाकी तर अजून पेरण्याला सुरुवात केली नाही आम्ही. म्हटलं अजून थोडीशी वल पण कमी आहे आणि पाऊस पण कमी झाला आहे, त्याच्यामुळं थोडासा अजून पावसाची वाट पाहत आहे. बघू झाला पाऊस तर, नाही तर मग काहीतरी पेरून द्यावाच लागेल. मस्तपैकी ऊन पडलं आहे, संध्याकाळची वेळ आहे, सहा वाजले आहे. बघाल तर एकदम सुंदर दृश्य आहे. आकाश तर एकदम मस्त आहे, मस्त ढग आहे आणि इथं थोडीशी झाडांना मस्त हिरवळ आली आहे. इथं शेवग्याचं झाड होतं, पण काय झालं वादळाने पडलं शेवग्याचं झाड आणि एकच फांदी राहिली आहे त्या शेवग्याला. आणि इथं असलेली सीताफळीची झाडं त्यांना पण मस्त पानं फुटले आहे. अशा पद्धतीने आमच्या घराजवळचं वातावरण आहे आणि तुम्हाला माहीतच आहे इथं चिचाचं झाड.